शासकीय महाविद्यालयाच्या वतीने अवयवदान जनजागृती रॅलीचे आयोजन. अवयवदान दिनाचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृती करण्यात येत आहे. सध्या देशात अवयवदानाचे प्रमाण अत्यल्प आहे. व्यापक जनजागृती करून जनमानसातील गैरसमज दूर करण्याची गरज असताना शासकीय महाविद्यालयाच्या वतीने अवयवदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीच्या वेळी अवयवदानाचे विविध पोस्टर आणि बॅनर तसेच नंदुरबार येथील स्थानिक भाषेतील स्लोगन विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांनी अवयवदान कोणी करावे, अवयवदानाची कोणाला गरज आहे याची माहिती यावेळी दिली.
ऑगस्ट रोजी अ, अवयवदानाच्या सप्ताहाचा सांगताचा समारंभ हा अवयवदानाची रॅली काढून इथं वैद्यकीय शिक्षण महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार यांच्या विरारी यांच्या सहभागाने पार पडलेला आहे. अवयवदानाच्या बाबतीमध्ये सामाजिक अ, प्रबोधन आणि समाजामध्ये त्याचं महत्त्व कळवून देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे जे काही प्रसिद्ध प्रसिद्ध मीडिया प्रसिद्ध मीडिया असतील किंवा अ, निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, पोस्टर प्रेझेंटेशन असेल, त्या मान्य माध्यमातून वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ह्या सगळ्या अ, स्पर्धा घेण्यात आला आणि मुलांनी आणि वैद्यकीय अ, विद्यार्थ्यांनी त्यात आपल्या आपल्या परीने अवयवदानाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याकरता जे जे काही पब्लिसिटी मटेरियल लागतं किंवा प्रमोशनल मटेरियल जे लागतं ते त्यांच्या पद्धतीने तयार केलेले फार.
अवयवदान समितीसाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात संपर्क साधण्याचे आवाहन केले. जनजागृती रॅलीच्या वेळी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.